राज्यात विविध ठिकाणी पत्रकार भवन तसेच पत्रकारांसाठी घरकुल योजना झाल्यात. सांगली जिल्ह्यातही जागा उपलब्ध झाल्यास निश्चितपणे जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून तसेच शासनाच्या माध्यमातून पत्रकार भवन उभारण्यासाठी सर्व ती मदत करू, असं आश्वासन जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी दिलं. मिरजेत पत्रकार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात पालकमंत्री डॉक्टर खाडे बोलत होते. मिरज शहर पत्रकार संघाच्या वतीने अध्यक्ष अरुण लोंढे यांच्या नेतृत्वाखाली पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी खासदार संजय काका पाटील, जिल्हा माहिती अधिकारी संप्रदा बिडकर, मिरजचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुधीर भालेराव, वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तिप्पे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी मिरज शहर पत्रकार संघाच्या वतीने सर्वच मान्यवरांना सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी पत्रकार संघटनेचे अध्यक्ष अरुण लोंढे, के के जाधव, सदानंद औंधे, वृत्तवाहिनी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र कांबळे, जगदीश धुळबुळ, सुकुमार पाटील, स्वप्नील पाटील, शंकर भोसले, राजेंद्र कांबळे, युवराज सोनवणे, अर्जुन यादव, उदय रावळ, योगेश कुलथे, शरद सातपुते, प्रशांत नाईक, सागर घाटगे, संकेत बन्ने, विक्रांत लोंढे, इम्रान मुल्ला, सुभाष कपूर, ईश्वर हुलवान यांच्यासह ग्रामीण भागातील अण्णासो खोत, सुनील पाटील, बाळासाहेब कनके, विशाल जाधव, सुशांत घोरपडे, अरुण निंबाळकर, संजय माने, संतोष पवार, भाऊसाहेब मोहिते यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सहा तारीख आहे. पत्रकार दिनाचा आजच्या दिवसाचं महत्त्व आहे आणि अशा वेळेला मिरजेच्या या पत्रकारांच्या मध्ये मला सहभागी होता आलं. मिरज शहर आणि मिरज ग्रामीण यामधल्या सगळ्या प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, आपले इलेक्ट्रॉनिक यूट्यूबवाले असतील, या सगळ्यांना मला भेटता आलं, याचा आनंद आहे. पत्रकारांनी निश्चितपणानं चांगल्या वाईट गोष्टी समाजापुढे ठेवण्याचं काम केलं. तीच परंपरा याही तालुक्यातले सगळे पत्रकार बंधू आमचे अतिशय चांगल्या पद्धतीनं मांडणी करत असतात. पुन्हा एकदा मी या जिल्ह्याच्या वतीनं जिल्ह्याचा खासदार म्हणून या सगळ्या पत्रकार बंधूंना पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना चांगलं दीर्घायुष्याची चिंततो आणि चांगलं आरोग्य चिंतितो.
निश्चितच नाद करायचा नाही हा विषय नाही आहे. मगाशी साहेब पण म्हणले की काय ताकद असते ती, बरोबर ना? ताकद आहे आपल्या लेखणी ताकद. आम्ही आता एवढे मोठे मंत्री संत्री सगळे असतील, मुख्यमंत्री असतील, पंतप्रधान असतील सुद्धा ते पण प्रेसमध्ये कुठं टीकेचं कुठं तर वाक्य येऊ नये ह्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करत असतो, आम्ही पथ्य पाळत असतो आणि ते येऊ नये म्हणून आपण रिलेशन मेंटेन करू. म्हणजे चांगलं त्यातून काय करायचं तर ह्या गोष्टी वाईट म्हणायला पाहिजे. वाईट असेल तर, नाही तर मग काय होतं, एकानं बाईट दिली, खाडे असा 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 असा. मिरज शहराच्या वतीनं, मिरज तालुक्याच्या वतीनं आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या पहिला पेपर, यांनी पत्रकाराचा पहिला पेपर काढला आणि म्हणून आपण सहा जानेवारी दोन हा एक आपण दिवस साजरा करतो, पत्रकार दिन म्हणून साजरा करतो. ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं उपस्थित असलेले आपल्या विभागाचे D Y S P Praveen Lilla, P S I Miraj शहर संजीव झाडे, पत्रकार संघाचे अध्यक्ष मरुण लोंढे, जिल्हा माहिती अधिकारी बेकर मॅडम, बेडगचे सरपंच उमेश पाटील, शिवसेनेचे किरण राजपूत, वाहतूक न्यूज शाखेचे पी एस I Palve Saheb, Tupe साहेब, पत्रकार व्यासपीठावर सर्व मान्यवर आणि ह्या कार्यक्रमाला मोठ्या उत्साहानं प्रत्येक वर्षी आपण पत्रकार दिन साजरा करतो. म्हणजे आज जर बघितलं तर चेहरे जरा उजळलेले दिसत आहेत. आमचा पण वर्धापन दिन आहे. त्याशिवाय सगळे पत्रकार बंधू आणि बहिणींनो, मग अशी कोणतर म्हटलं की चार स्तंभ आहेत. मी मॅडम म्हटलं चार स्तंभ कुठले आहेत हे जर मला सांगू नका. मॅडम मला लिहून दिलं, शासन, प्रशासन, कायदा आणि पत्रकार. पण मोठी ताकद आहे ना. मग अशी दाडे साहेबांनी सांगितलं की पत्रकार काय करू शकत नाहीत, ते व्यासपीठावर दिसते सगळं आहे ना. शासन, प्रशासन, कायदा आणि पत्रकार हे व्यासपीठावर सगळं तुम्हाला आमंत्रित केलेलं आहे. एकतर गोष्ट असते की ह्या पत्रकाराच्या भूमिकेमध्ये काम करत असताना आपण वर्षानुवर्षे एकामेकाशी रिलेशन ठेवत असतो. आपण आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही काही चांगलं करतो, चुकून भागून आमच्याकडून काही चुका होतात, पण त्या चुका निदर्शनाला आणणं आणि त्या दुरुस्त करायला लावणं आणि दुरुस्त करून घेणं आणि त्यामध्ये जनतेचा काहीतरी फायदा व्हावा ह्या दृष्टिकोनातून काम करणं हे पत्रकार करतात सगळे. आणि याचा अनुभव मला वीस वर्षाचा आहे. त्यामुळे मिरजचे पत्रकार ही जिम्मेदारी पुरेपूर पाळतात, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आपण. एकतर पत्रकार म्हटलं की वेगळा विभाग आहे, काही लोकांचा गैरसमज असतो. पत्रकार म्हटलं की थोडंसं जरा त्यांचं काहीतरी वेगळं, पण तसं नाही.
आपलीच फॅमिली आहे, आपल्या फॅमिलीमधलेच आपले बंधू पत्रकार करतात, त्यांचं नॉलेज आहे, त्यांचं स्किल्ड आहे ते, आणि त्या स्किल्डमधून ते आपलं लिहित असतात, जनतेसाठी करत असतात आणि जनतेसाठी काय करायला लागेल ह्याचं इंडिकेट करून, हेडलाईट करून ते आपल्यासमोर मांडत असतात, त्यालाच आपण पत्रकार म्हणतो. चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे, वाईटाला वाईट म्हणायला माझं दुमत नाही आहे, पण चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. नाहीतर आपलं दे ठोक दे ठोक करते, रात्रंदिवस काम करते आणि त्याला ठोकायला चालू केलं की मग राग येत नाही आहे, पण एक नाराजी व्यक्त होते. त्या दृष्टिकोनातून काम करणं जरुरीचं आहे. आज आपण बघितलं तर आज पत्रकारांची ताकद किती मोठी आहे, कारण पत्रकारांच्या लेखणीनं मला वाटतं किती बदल घडवू शकतो हे मागल्या कालावधीमध्ये तुम्हाला दिसलंच. त्यामुळे पत्रकार शासन बदली करू शकतात, शासन आणू शकतात, जे नको आहे ते काढू शकतात, ही ताकद तुमच्यात आहे. त्यामुळे आम्ही शासन करत असताना निश्चितच एकदा तर आम्हाला ते दूध भाजलं, आम्ही ताक फुकून प्या चालू केलं आम्ही आता. त्यामुळं असं नाही की आम्हाला बाबा काय करायला पाहिजे, जी प्रत्येक गोष्ट एक त्या पद्धतीने आपल्याला करायची हे लागते. पत्रकारांचं विषय असतं की निश्चितच मी हे इथं लोकप्रतिनिधी नात्यानं म्हणा, आता जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून ज्या काही समस्या असतील तुमच्या, त्या समस्या तोडण्यासाठी मी पुरेपूर प्रयत्न करत असतो. त्यामध्ये आज मला वाटतं मॅडमने मला लिहून दिलं की आज पत्रकारांना आपल्या शासनाच्या वतीनं काही सुविधा आपण आता मला वाटतं काय तर ते आता व्हॉट्सअपवर आलं, त्यामध्ये अधिकृतरित्या पत्रकार यांना बस सेवा प्रवास सवलत डिक्लेअर केली. आता पेन्शन दिले जाते आपल्याला. मला वाटतं सांगलीमध्ये काहीतरी अकरा शंकरराव चव्हाण कल्याण निधीतून पत्रकारांना आजारी पडल्यास त्यांचे उपचार आपण घेतो आपण त्यांचे, त्यामुळं तेही आपल्याला माहिती आहे. उपचारासाठी आर्थिक मदत दिली जाते. म्हाडाच्या घरासाठी तुमचं आरक्षण ठेवलं गेलं, त्यामुळे म्हाडाची जे लॉटरी निघेल त्यामध्ये आपल्याला पत्रकारांना आरक्षण ठेवलेलं आहे. मध्यंतरी काही लोकांचं होतं की काय काय ठिकाणी पत्रकार भवन झाली, पत्रकार भवनाबरोबर पत्रकार पत्रकारासाठी घरकुल झाली. त्यावेळी मी म्हणलो होतं की जागा जर उपलब्ध करून आम्हाला दिली तर निश्चितच एक पत्रकार भवन मिरजच असो किंवा सांगलीचं असो किंवा सांगलीचं वेगळं असू द्या, तिथं ह्याचं असू द्या आणि सांगली जिल्ह्याचं एक असू द्या, त्यामुळे जर जागा उपलब्ध करून दिली तर मी निश्चितच डीपीसीतून पैसे देऊन हे बांधायची व्यवस्था करेन, त्यामुळे चिंता करायची नाही.